नमस्कार. आज आपण पाहणार आहोत विभूती योग. हरिः ओम. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद भगवत गीता. यामध्ये आपण पाहणार आहोत भगवानांची विभूती, योगशक्तीचे वर्णन व ती जाणण्याचे फल, तसेच फळ व प्रभाव यांच्यासह भक्तियोगाचे कथन. अथ दशमोऽध्यायः. श्री भगवान उवाच. ओवी क्रमांक एक. भूय एव महाबाहो शृणु मे परं वच यत्तेऽहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकामयया. अर्थात श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो, आणखीही माझे परम रहस्यमय आणि प्रभावयुक्त म्हणणे ऐक, जे मी अतिशय प्रेमी अशा तुला तुझ्या हितासाठी सांगणार आहे. ओवी क्रमांक दोन. न मे विदुसुरगणा प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. अर्थात माझी उत्पत्ती अर्थात लीलेने प्रकट होणे ना देव जाणत ना महर्षी, कारण मी सर्व प्रकारे देवांचे व महर्षींचे आदिकारण आहे. ओवी क्रमांक तीन. यो मामजनादिं च वेत्ति लोकमहेश्वरम् असम्मूढः स मर्त्येषु सर्व पापैः प्रमुच्यते. अर्थात जो मला वास्तविक, जन्मरहित, अनादी आणि लोकांचा महान ईश्वर असे तत्वतः जाणतो तो मनुष्यात ज्ञानी असणारा सर्व पापांपासून मुक्त होतो. ओवी क्रमांक चार आणि पाच. बुद्धिर्ज्ञानं सम्मोह क्षमा सत्यं दमः शमः सुखं दुःखं भवो भावो भयं चाभयमेव च. अहिंसा समता तुष्टि स्तपोदानं यशो यश भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधा. अर्थात निर्णयशक्ती, यथार्थ ज्ञान, असमूढता, क्षमा, सत्य, इंद्रिय निग्रह, मनोनिग्रह, सुख, दुःख, उत्पत्ती, प्रलय, भय, अभय, अहिंसा, समता, संतोष, तप, दान, कीर्ती, अपकीर्ती असे हे प्राण्यांचे अनेक प्रकारचे भाव माझ्यापासूनच होतात. ओवी क्रमांक सहा.
महर्षय सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता येषां लोक इमां प्रजा. अर्थात सात महर्षी, त्यांच्याही पूर्वी असणारे चार सनकादिक तसेच स्वयंभू इत्यादी चौदा मनु हे माझ्या ठिकाणी भाव असलेले सर्वच माझ्या संकल्पाने उत्पन्न झाले आहेत. या जगातील सर्व प्रजा त्यांचीच आहे. ओवी क्रमांक सात. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. अर्थात जो पुरुष माझ्या या परमेश्वरीय रूप विभूताला आणि योगशक्तीला तत्वतः जाणतो तो स्थिर भक्ती योगाने युक्त होतो, यात मुळीच शंका नाही. ओवी क्रमांक आठ. अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावसमन्विताः. अर्थात मी वासुदेवच सर्व जगाच्या उत्पत्तीचे कारण आहे आणि माझ्यामुळेच सर्व जग क्रियाशील होत आहे असे जाणून श्रद्धा व भक्तीने युक्त असलेले बुद्धिमान भक्त मज परमेश्वरालाच नेहमी भजतात. ओवी क्रमांक नऊ. मच्चिता मद्गत प्राणा बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. अर्थात निरंतर माझ्यात मन लावणारे आणि माझ्यातच प्राणांना अर्पण करणारे माझे भक्तजन माझ्या भक्तीच्या चर्चेने परस्परात माझ्या प्रभावाचा बोध करीत तसेच गुण व प्रभावांसह माझे कीर्तन करीत निरंतर संतुष्ट होतात आणि मज वासुदेवातच नेहमी रममाण होत असतात. ओवी क्रमांक दहा. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. अर्थात त्या नेहमी माझे ध्यान वगैरेंमध्ये मग्न झालेल्या आणि प्रेमाने भजणाऱ्या भक्तांना मी तो तत्वज्ञान रूप योग देतो, ज्यामुळे ते मलाच प्राप्त होतात. ओवी क्रमांक अकरा. तेषामेवानुकम्पार्थ महमज्ञानजं तमा ताशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. अर्थात हे अर्जुना, त्यांच्यावर कृपा करण्यासाठी त्यांच्या अंतःकरणात असलेला मी स्वतःच त्यांच्या अज्ञानाने उत्पन्न झालेला अंधकार प्रकाशमय तत्वज्ञान रूप दिव्याने नाहीसा करतो. पुढे आपण पाहणार आहोत अर्जुनद्वारा भगवानांची स्तुती तसेच विभूती आणि योगशक्ती सांगण्याविषयी प्रार्थना आणि भगवंताकडून स्वतःच्या विभूतींचे आणि योगशक्तीचे कथन. अर्जुन उवाच. परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम्. आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यास स्वयं चैव ब्रवीषि मे. अर्थात अर्जुन म्हणाला, आपण परमब्रह्म, परमधाम आणि पवित्र आहात, कारण आपल्याला सर्व ऋषीगण सनातन, दिव्यपुरुष तसेच देवांचाही आदिदेव, अजन्मा आणि सर्वव्यापी म्हणतात. देवर्षी नारद, असित, देवल व महर्षी व्यासही तसेच सांगतात आणि आपणही मला तसेच सांगता. ओवी क्रमांक चौदा. सर्वमेतद्रुतं मन्ये यन्मां वदसि केशव न हि ते भगवद्व्यक्तिं विदुर्देवा न दानवा. अर्थात हे केशवा, जे काही मला आपण सांगत आहात ते सर्व मी सत्य मानतो. हे भगवन, आपल्या लीलामय स्वरूपाला ना दानव जाणत ना देव. ओवी क्रमांक पंधरा. स्वयमेवात्मनात्मानं वेत्थ त्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते. अर्थात हे भूतांना उत्पन्न करणारे, हे भूतांचे ईश्वर, हे देवांचे देव, हे जगाचे स्वामी, हे पुरुषोत्तमा, तुम्ही स्वतःच आपण आपल्याला जाणत आहात. ओवी क्रमांक सोळा. वक्तुर्महर्षशेषेण दिव्या ह्यात्मविभूतया याभिर्विभूतिभिर्लोकान् इमांस्तं वाप्य तिष्ठसि.
अर्थात म्हणून ज्या विभूतीच्या योगाने आपण या सर्व लोकांना व्यापून राहिला आहात त्या आपल्या दिव्य विभूती पूर्णपणे सांगायला आपणच समर्थ आहात. ओवी क्रमांक सतरा. कथं विद्यामहं योगिं स्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया. अर्थात हे हे योगेश्वर, मी कशा प्रकारे निरंतर चिंतन करीत आपल्याला जाणावे आणि हे भगवन, आपण कोणकोणत्या भावात माझ्याकडून चिंतन करण्यास योग्य आहात? ओवी क्रमांक अठरा. विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन भूय कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम. अर्थात हे जनार्दना, आपली योगशक्ती आणि विभूती पुन्हाही विस्ताराने सांगा, कारण आपली अमृतमय वचने ऐकत असता माझी तृप्ती होत नाही, अर्थात ऐकण्याची उत्कंठा अधिकच वाढत राहते. श्री भगवान उवाच. ओवी क्रमांक एकोणीस. हंत ते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतया प्राधान्यतः कुरु श्रेष्ठ न्यास्तंतो विस्तरस्य मे. अर्थात श्री भगवान म्हणाले, हे कुरुश्रेष्ठा, आता मी ज्या माझ्या दिव्य विभूती आहेत त्या मुख्य मुख्य अशा तुला सांगेन, कारण माझ्या विस्ताराला शेवट नाही. ओवी क्रमांक वीस. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशय स्थिता अहमादिश्च मध्यं च भूतानात्मन्त एव च. अर्थात हे अर्जुना, मी सर्व भूतांच्या हृदयात असलेला सर्वांचा आत्मा आहे, तसेच सर्व भूतांचा आदी, मध्य आणि अंतही मीच आहे. ओवी क्रमांक एकवीस. आदित्यानामहं विष्णुर् ज्योतिषां रविरुषुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. अर्थात अदितीच्या बारा पुत्रांपैकी विष्णू मी आणि ज्योतींमध्ये किरणाने युक्त सूर्य मी आहे. एकोणपन्नास वायुदेवतांचे तेज आणि नक्षत्रांचा अधिपती चंद्र मी आहे.
ओवी क्रमांक बावीस. वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासव इंद्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. अर्थात वेदात सामवेद मी आहे, देवात इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन आहे आणि भूतप्राण्यांमधील चेतना म्हणजे जीवनशक्ती मी आहे. ओवी क्रमांक तेवीस. रुद्राणां शंकरश्चास्मि वित्तेशो यक्षरक्षसां वसूनां पावकश्चास्मि मेरुशिखरिणामहम्. अर्थात अकरा रुद्रांमध्ये शंकर मी आहे आणि यक्ष व राक्षसांमध्ये धनाचा स्वामी कुबेर मी आहे. मी आठ वसूंमधला अग्नी आहे आणि शिखरे असणाऱ्या पर्वतांमध्ये सुमेरू पर्वत मी आहे. ओवी क्रमांक चोवीस. पुरोधसां च मुख्यं मां विद्धि पार्थ बृहस्पतिं सेनानीमहं महं स्कंद सरसासामस्मि सागरा. अर्थात पुरोहितांमध्ये मुख्य बृहस्पती मला समज. हे पार्था, मी सेनापतींमधला स्कंद आणि जलाशयांमध्ये समुद्र आहे. ओवी क्रमांक पंचवीस. महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरम् यज्ञानां जप यज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालया. अर्थात मी महर्षींमध्ये भृगु आणि शब्दांमधील एक अक्षर अर्थात ओंकार आहे. सर्व प्रकारच्या यज्ञांमध्ये जपयज्ञ आणि स्थिर राहणाऱ्यांमध्ये हिमालय पर्वत मी आहे. ओवी क्रमांक सव्वीस. अश्वत्थ सर्ववृक्षाणां देवर्षीणां च नारदा गंधर्वाणां चित्ररथा सिद्धानां कपिलो मुनी. अर्थात सर्व वृक्षात पिंपळ आणि देवर्षींमध्ये नारद मुनी, गंधर्वांमध्ये चित्ररथ आणि सिद्धांमध्ये कपिल मुनी मी आहे. ओवी क्रमांक सत्तावीस. उच्चैश्रवसमश्वानां विद्धि माममृतोद्भवम् ऐरावतं गजेंद्राणां नराणां च नराधिपम्. अर्थात घोड्यांमध्ये अमृताबरोबर उत्पन्न झालेला उच्चैश्रवा नावाचा घोडा, श्रेष्ठ हत्तींमध्ये ऐरावत नावाचा हत्ती आणि मनुष्यांमध्ये राजा मला समज. ओवी क्रमांक अठ्ठावीस. आयुधानामहं वज्रं धेनूनामस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कंदर्पः सर्पाणामस्मि वासुकी. अर्थात मी शस्त्रांमध्ये वज्र आणि गायींमध्ये कामधेनू आहे. शास्त्रोक्त रीतीने प्रजोत्पत्तीचे कारण कामदेव मी आहे आणि सर्पांमध्ये सर्पराज वासुकी मी आहे. ओवी क्रमांक एकोणतीस. अनंतश्चास्मि नागानां वरुणो याद सामहं पितॄणामर्यमा चास्मि यमः संयमतामहम्. अर्थात मी नागांमध्ये शेषनाग आणि जलचरांचा अधिपती वरुणदेव आहे आणि पितरांमध्ये अर्यमा नावाचा पितर आणि शासन करणाऱ्यांमध्ये यमराज मी आहे. ओवी क्रमांक तीस. प्रल्हादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणाम्. अर्थात मी दैत्यांमध्ये प्रल्हाद आणि गणना करणाऱ्यांमध्ये समय आहे. तसेच पशुमध्ये मृगराज सिंह आणि पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे. ओवी क्रमांक एकतीस. पवन पवतामस्मि रामः शस्त्रभृतामहं झषाणां मकरश्चास्मि स्तोत्रसामस्मि जान्हवी. अर्थात मी पवित्र करणाऱ्यात वायू आणि शस्त्रधाऱ्यांत श्रीराम आहे. तसेच माशात मगर आहे आणि नद्यात श्री भागीरथी गंगा आहे. ओवी क्रमांक बत्तीस. सर्गाणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वाद प्रवदतामहम्. अर्थात हे अर्जुना, सृष्टीचा आदी आणि अंत तसेच मध्यही मी आहे. मी विद्यातील ब्रह्मविद्या आणि परस्पर वाद करणाऱ्यांमध्ये तत्वनिर्णयासाठी केला जाणारा वाद आहे. ओवी क्रमांक तेहतीस. अक्षराणां कारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च अहमेवाक्षयकालो धाताहं विश्वतो मुखः.
अर्थात मी अक्षरातील आकार आणि समासांमधील द्वंद्व आहे. अक्षयकाल म्हणजेच कालाचाही महाकाल, तसेच सर्व बाजूंनी तोंडे असलेला विराट स्वरूप, सर्वांचे धारण पोषण करणाराही मीच आहे. ओवी क्रमांक चौतीस. मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च भविष्यतां कीर्तिः श्रीर्वाक्नारीणां स्मृतिर्मेधा धृती क्षमा. अर्थात सर्वांचा नाश करणारा मृत्यू आणि उत्पन्न होणाऱ्यांच्या उत्पत्तीचे कारण मी आहे. तसेच स्त्रियांमध्ये कीर्ती, लक्ष्मी, वाणी, स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा मी आहे. ओवी क्रमांक पस्तीस. बृहत्साम तथा सान्मान गायत्री छंदसामहं मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरा. अर्थात तसेच गायन करण्याजोग्या वेदांमध्ये मी बृहत्साम आणि छंदांमध्ये गायत्री छंद आहे. त्याचप्रमाणे महिन्यातील मार्गशीर्ष आणि ऋतूतील वसंत मी आहे. ओवी क्रमांक छत्तीस. द्यूतं छलयतामस्मि तेजस्तेजस्विनामहं जयोस्मि व्यवसायोस्मि सत्वं सत्ववतामहं. अर्थात मी कपट करणाऱ्यांतील जुगार आणि प्रभावशाली पुरुषांचा प्रभाव आहे. मी जिंकणाऱ्यांचा विजय आहे. निश्चयी लोकांचा निश्चय आणि सात्विक पुरुषांचा सात्विक भाव आहे. ओवी क्रमांक सदोतीस. वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनंजया मुनीनामप्यहं व्यास कवीनामुशना कवी. अर्थात वृष्णिवंशीयांमध्ये वासुदेव अर्थात मी स्वतः तुझा मित्र, पांडवांमध्ये धनंजय म्हणजेच तू, मुनींमध्ये वेदव्यास आणि कवींमध्ये शुक्राचार्य कवीही मीच आहे. ओवी क्रमांक अडतीस. दंडोदमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषितां मौनं चैवास्मि गुह्यानां ज्ञानं ज्ञानवतामहम्. अर्थात दमन करणाऱ्यांचा दंड म्हणजे दमन करणाऱ्याची शक्ती मी आहे. विजयाची इच्छा करणाऱ्याची नीती मी आहे. विजयाची इच्छा करणाऱ्यांची नीती मी आहे. गुप्त ठेवण्यासारख्या भावांचा रक्षक मौन आणि ज्ञानवानांचे तत्वज्ञान मीच आहे. ओवी क्रमांक एकोणचाळीस. यच्चापि सर्वभूतानां बीजं ददहमर्जुन न दस न ददस्ति विना यत्स्यान् मया भूतं चराचरम. अर्थात आणि हे अर्जुना, हे सर्व भूतांच्या उत्पत्तीचे कारण तेही मीच आहे, कारण असे चराचरातील एकही भूत नाही की जे माझ्याशिवाय असेल. ओवी क्रमांक चाळीस. नान्तोस्ति मम दिव्यानां विभूतीनां परन्तप एष तु देशत प्रोक्तो विभूतेर्विस्तरो मया. अर्थात हे परंतपा, माझ्या दिव्य विभूतींचा अंत नाही आणि हा विस्तार तर तुझ्यासाठी थोडक्यात सांगितला. ओवी क्रमांक एकेचाळीस. यद्यद्विभूतिमत्सत्त्वं श्रीमदूर्जितमेव वा यत्तदेवावगच्छत्वं मम तेजोंश संभवम. अर्थात जी जी ऐश्वर्ययुक्त, कांतियुक्त आणि शक्तियुक्त वस्तू आहे ती ती तू माझ्या तेजाच्या अंशाचीच अभिव्यक्ती समज. ओवी क्रमांक बेचाळीस. अथवा बहूनि तेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. अर्थात किंवा हे अर्जुना, हे फार फार जाणण्याचे तुला काय प्रयोजन आहे? मी या संपूर्ण जगाला आपल्या योगशक्तीच्या केवळ एका अंशाने धारण करून राहिलो आहे. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विभूतियोगो नाम दशमोऽध्यायः. शुभं भवतु.